तालुक्यामधून आले आहे तुम्ही बघत असाल की सगळे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आठ तालुक्यातील सगळे प्रशिक्षणार्थी युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी मुख्य मोर्चासाठी जमलेले आहेत तर सरकारने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी ही योजना जी आमच्यासाठी चालू केली होती जे सुशिक्षित बेरोजगार होते त्यांना हा सरकारने सहा महिन्यासाठी का होईना रोजगार दिला होता त्याच्याबद्दल सर्व या ठिकाणी प्रशिक्षणार्थी सरकारचे आभारी आहेत पण जसं की एकनाथरावजी शिंदे आपले मुख्यमंत्री ज्यावेळेस कार्यकाळामध्ये होते त्यावेळेस त्यांनी त्यांचा एक स्टेटमेंट आहे की त्यांनी सांगितलं की असं कुठलंही सरकार नाही की त्यांनी आतापर्यंत ही आमच्या बेरोजगारांसाठी एखादी योजना आणली आणि त्या योजनेमा मार्फत या बेरोजगारांना कायमस्वरूपी म्हणा अशा योजनेमधून त्यांना रोजगार मिळावा अशी योजना स्थापनच केली नाही पण माझ्या कार्यकाळामध्ये ही मुख्यमंत्री युवा प्रशासनाची अशी एक योजना मी चालू केली आहे त्याच्यामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार होते त्या बेरोजगारांना सहा महिने का होईना त्यांना कुणाला पाच हजार असेल सहा हजार कुणाला आठ हजार असेल दहा हजार हे मानधन देऊन सुद्धा त्यांना योजनेमध्ये मी तर असं म्हणतो की सहा महिने त्यांचा कार्यकाल संपला तरी सुद्धा त्यांना त्या आस्थापनेमध्ये आहे त्या ठिकाणीच त्यांना परमनंट जॉब मिळून देईल असं त्यांनीच त्यांचं स्टेटमेंटमध्ये सांगितलं होतं की मग आता आमच्या या सुशिक्षित बेरोजगारावर अशी वेळ आलेली आहे की आमचा कार्यकाळ कुणाचा तेराला कुणाला सोळा फेब्रुवारीला कुणाचा एकवीस फेब्रुवारीला कुणाचा सत्तावीस फेब्रुवारीला संपत संपण्यात येणार आहे तर मग सरकार आमच्या या गोष्टीची का दखल घेत नाही की असं सांगितलं जातं की म्हणजे सहा महिन्यानंतर तुम्ही आता घरी बसू शकता मग आता आमच्याकडे प्रश्न आहे की परत परत आम्ही पहिले बेरोजगार होतात आता शिकून पहिले बेरोजगार होतात आता मी प्रशासनार्थी म्हणून सुद्धा बेरोजगार आहोत तर आमचं एकच मागणं आहे की सरकारनं सर काय बापाला आमचे सगळे बघा आमच्या महिला छोटे छोटे लहान विद्यार्थी घेऊन मुलं बाळा घेऊन आलेला आहेत तर कुणी आहे मॅडम पायाने अपंग आहेत त्या सुद्धा या ठिकाणी कुटुंब मोर्चेला चालत येईल खेडोपाडीमधून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधून जवळपास दीड लाख या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आहेत या जे धाराशिव जिल्ह्यामधून तीन ते चार हजार प्रशासनार्थी आहेत तर अशांचा प्रश्न मला वाटतं की सरकारने जरा थोडीशी आमची दखल घ्यावी म्हणून आम्ही या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आता आम्ही जिल्हा जिल्हा अधिकारी कार्यालयाला का, का का पाच सहा दिवसामध्ये आठ दिवसाखाली कोणाचा कार्यकाल संपत आहे तर मग आम्हाला घरी बस बसल्यानंतर पहिलं पण आम्ही बेकारच होतो आणि आता पण शिक्षण घेऊन गेुन, प्रशिक्षण घेऊन आम्ही पण बेकारच आहोत ना मग सरकारने सांगितल्याप्रमाणे आम्हाला आमच्या आहे त्या आस्थापनेमध्ये रुजू करून द्यावा आमचा कालावधी वाढवून आहे त्या आस्थापनेमध्ये आम्हाला रुजू करून द्यावा अशी आमची विनंती असते राज्य सल्लागारामधले तालुक्यात तुळजापूर जिल्हाधाराशी आम्ही आता सर्वजण मुख्यमंत्री कार्यकारी युवा प्रशिक्षण अंतर्गत जेवढे काय आस्थापनेवर लागले आहेत प्रत्येक आरोग्य विभाग तलाठी विभाग शिक्षण विभाग विविध शासकीय विभागामध्ये सर्व इथले युवक लागलेले आहेत आपल्या सर्वांचं ग्रॅज्युएशन युवक आहेत आणि जे आता सरकारनं आम्हाला सांगितलं तुम्ही सहा मिनिट तुम प्रशिक्षण घ्या सहा मिनिट प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्ही आम्हाला काहीतरी आस्थापनेवर तुम्हाला कायमस्वरूपी करू असं जी आर मध्ये नमूद केलं आहे चार पॉईंट पाच मध्ये आस्था तर कार्याची गरज असेल तर तुम्हाला आस्था आस्थापनेनुसार तुम्हाला घेऊन टाकू कारण आता मी आरोग्य विभागात असल्यामुळं आरोग्य विभागात कामाची अत्यंत गरज आहे आमच्या आरोग्य विभागात कोणच परमनंट नाही आणि जे परमनंट नाहीत तरीसुद्धा आम्ही जे परमनंट आहेत त्याला एक एक लाखच्या पुढे प्लस आहेत प्रत्येक शिक्षकाला एक लाखाचे अधिक पगार आहे परंतु आता आमचे जे मित्र आहेत जे फक्त दहा हजार आठ हजार सहा हजारवरती विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम केले डी एड होऊन कुणाकुला चार चार पाच पाच वर्ष झालं पण शिक मायबाप सरकारनं आम्हाला एक युवा प्रशिक्षणाअंतर्गत सहा महिन्याची ट्रेनिंग द्यासाठी आम्हाला दिलं परंतु आता मी सहा महिने ट्रेनिंग घेतल्यानंतर करायचं काय हे आता सर्वात मोठा प्रश्न आम्हाला पडलेला आहे आम सर्व आमचे जे अख्ख्या महाराष्ट्रावर जे युवकांनी लागलेत त्यांचं एक मोठं प्रश्न आहे नाही तर आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर सरकारनं काहीतरी आम्हाला घेणं गरजेचं आहे ते कारण सहा महिने आम्ही दुसरीकडलं जॉब सोडून मुलाचा धंदा असेल कारण सरकारनं सहा महिन्याचं प्रशिक्षण काढलेलं होतं सरकार काहीतरी मायबाप सरकार करेल त्या ह्याच्यावर आम्ही सहा महिन्यासाठी तिथं रुजू झालो दुसरीकडले पन्नास पन्नास चाळीस चाळीस हजार पगार सोडून सहा हजार दहा हजार आठ हजार त्या एवढं मानधन असं सुद्धा शासकीय एक काम आहे म्हणून आम्ही तिथे रुजू झालो परंतु सरकार आता काहीच दखल घेत नाही आमचं आम्हाला बेदखल करण्याचं सरकारचं एक दिशा दिसायला आहे परंतु असं केलं तर आम्ही आत्मधन करेन हे मी सर्व आज सर्वांच्या महाराष्ट्राच्या युवकांसाठी सांगतो मी स्वतः शर्वा, सा मी, मी आत आत्मधन करून आणि आम्हाला उपोषणासाठी मी स्वतः बसणार आहे सर्वजण इथं मंजूर मला मान्य दिले धाराशिव जिल्हा आणि जे दुकानबाबत तिने सुद्धा आमचं एक युवकासाठी लढण्यासाठी महाराष्ट्रावर लढत आहेत आणि आम्हाला फक्त सहा महिने नाही तर थोडी काहीतरी सरकारनं काहीतरी करावं कारण कॉन्ट्रॅक्ट बेसवर असू किंवा आम्हाला जे आता परिपत्र देणार आहेत तुम्ही सहा महिने प्रशिक्षण घेतलात त्याच्यात असं नमूद केलं की के शासनाचा काहीही संबंध राहणार नाही हे शासनाचा असून सुद्धा काही संबंध येणार नाही हे असं शासनाचं दिलेलं आहे बघा तुम्ही काही करता तुम्ही याच पत्रकारात तुम्ही तुमचे काय प्रश्न असतील ते विचारू शकता मला आरोग्य विभाग असेल तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय इथं त्या ऑपरेटर म्हणून युवा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत कार्यरत आहे आणि आत्ताच आपल्याला कौशल्य विभागाअंतर्गत आकडेवारी मिळालेली आहे आपल्या जिल्ह्यातली धाराशिव जिल्ह्यातली तर त्याच्यामध्ये पदवीचे तीन हजार दोनशे सत्त्याऐंशी डिप्लोमा आणि आय टी आय झालेले आठशे सतरा आणि बारावीवरचे आठशे पंचेचाळीस असे एकूण युवा प्रशिक्षणार्थी आपल्या जिल्ह्यामध्ये चार हजार नऊशे एकोणपन्नास असे आहेत तर आता जास्तीत जास्त सव्वीस तारखेपर्यंत हे युवा प्रशिक्षणार्थी कार्यमुक्त होणार आहे तर त्याच्यानंतर त्याच्या पुढचं काय आहे भविष्य तर युवा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत एकतर प्रशिक्षणार्थी योजना ही सहा महिने ती छत्तीस महिने असा कालावधी असायला हवा तर सहा महिने जर अनुभव प्रमाणपत्र घेतलं तर त्याचा अनुभव म्हणून पण त्याचा उपयोग काय होणार नाही तर त्याचा एकतर छत्तीस महिने कालावधी वाढवावा जेणेकरून आम्हाला स्पर्धा परीक्षा जर दिली त्यामध्ये निवड जर झाली तर त्याच्यामध्ये आम्हाला गुणांकन पद्धत वाढवून मिळेल ठीक आहे त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे आम्हाला अंशकालीन निदेशकचं आरक्षण दहा टक्क्याचं मिळणं गरजेचं आहे आणि पुढचा मुद्दा म्हणजे अशा पद्धतीचे जे जिल्हा स्तरावरती खाजगीकरणाचे जे टेंडर निघत आहेत तिथून मनुष्यबळाचा जो पुरवठा करण्यासाठी जे टेंडर जिल्हा परिषद मा जिल्हा परिषदांतर्गत किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत जे निघतात ते बंद व्हायला पाहिजेत तिथून त्या खाजगीकरणाच्या माध्यमातून जे युवकांची जी आहे पिळवणूक होत आहे आणि जो फंड आलेला आहे मनुष्यबळाचा जो फंड आलेला आहे जिल्हास्तरावरती प्रत्येक विभागामध्ये तो फंड उपलब्ध आहे प्रत्येक विभागामध्ये आउटसोर्सिंग उपलब्ध आहे तर त्या ठिकाणी आउटसोर्सिंग बंद करून त्या ठिकाणी आम्ही जे प्रशिक्षणार्थी आहोत त्या प्रशिक्षणार्थीला डायरेक्ट शासन तो प्रशिक्षणार्थी डायरेक्ट युवक असा संबंध ठेवणं गरजेचं आहे जिल्हाधिकाऱ्यांनी एवढीच निर्णय घेणं आम्हाला सध्या तरी अपेक्षित आहे म्हणजे आमच्यावरती बेरोजगारीची वेळ येणार नाही